आत्ताची एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. ही धक्कादायक बातमी कोल्हापूर जिल्ह्यातून आहे. चक्क मामाने आपल्याच भाचीच्या रिसेप्शनच्या जेवणात विष कालवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. भाचीने पळून जाऊन विवाह केल्याने संतापलेल्या मामाने भाचीच्याच रिसेप्शनच्या जेवणात विष कालवल्याचा धक्कादायक प्रकार कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील उतरे या गावात घडलाय. दरम्यान हा प्रकार जेवण करणाऱ्या आचार्यासमोर घडल्याने मोठा अनर्थ सुद्धा टळलाय. पन्हाळा पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल झाला असून आरोपी मामाचा पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आलाय. महेश ज्योतिराम पाटील असं भाचीच्या रिसेप्शनच्या जेवणात विष कालवणाऱ्या मामाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश ज्योतिराम पाटलांच्या भाचीने एका आठवड्यापूर्वी गावातील एका मुलासोबत पळून जाऊन विवाह केला होता. त्यामुळे मर्जीविरोधात भाचीचा विवाह झाल्याने मामाचा पारा चांगला चढला होता. त्यामुळे भाचीने पळून जाऊन लग्न केल्याने आपली बदनामी झाली या रागातून मामाने थेट रिसेप्शनच्या जेवणामध्ये आचार्यासमोर विष टाकले. जेवणात विषारी औषध टाकत असताना आचारी सुद्धा समोर होता. त्यामुळे हे विष टाकलेलं जेवण कुणाच्या पोटात गेलं नाही. मात्र जेवणामध्ये विषारी औषध टाकत असतानाच मामा आणि आचार्याची चांगली झटापट झाल्याची चर्चा समोर आली आहे. जेवणामध्ये विषारी औषध टाकून लोकांच्या जीवास धोका पोहोचवणारा प्रकार उघड झाल्याने मोठा अनर्थ टळलेला आहे.